रामराम मंडळी, आपण आता आहोत सापगाव, सरलांबा, डोळखांब, किन्हवली यासारख्या स्मार्ट सिटींना जोडणाऱ्या इंटरनॅशनल हायवे जवळ, म्हणजेच सापगाव शहापूर हायवे जवळच समृद्धी महामार्गाला जोडण्यासाठी नडगाव येथे थांबा दिलेला आहे. आणि समृद्धी महामार्गे सौदी आणि दुबईला जाण्यासाठी रोज मुंबई आणि नाशिकवरून हजारो गाड्या इथूनच प्रवास करतात. आणि ही विशेष बाब लक्षात घेता सरकारने तसेच तालुका स्तरावरील नेते मंडळींनी या रोडची विशेष अशी काळजी घेतलेली आहे. स्थानिक पातळीवर रस्ता व्हावा यासाठी बरोच आंदोलने झाली आणि ही बाब लक्षात घेऊन सरकारने हा रस्ता तर बांधलाच, पण त्यासोबत छोटे छोटे स्विमिंग पूलही बांधण्यात आलेले आहे. त्यामुळे प्रवास करणाऱ्यांना हा एक वेगळाच आनंद मिळत आहे. सर्व वाहने ही डौलत डुलत प्रवास करत आहे. या हायवेमुळे स्थानिक पातळीवरील छोटे मोठे पंचरवाले, गॅरेजवाले यांची आर्थिक स्थिती खूपच सुधारलेली आहे. शहापूरच्या राजकारणाची सूत्र हातात असलेले बरेचसे नेते मंडळी ही बहुतांश सापगाव, सरलांबा, डोळखांब, किन्हवली या आजूबाजूच्या परिसरातूनच आलेली आहे आणि त्यासाठी या रस्त्यांवर सरकारने विशेष असे लक्ष दिलेले आहे. स्थानिक माणसाशी संवाद साधला तेव्हा असं लक्षात आलं की बऱ्याच लोकांना या रस्त्यांवरून प्रवास केल्यामुळे पाठीचा त्रास, मणक्याचा त्रास तसेच होणारे ॲक्सिडेंट यामुळे जवळ असणारे हॉस्पिटल नेहमीच हाऊसफुल असतात आणि त्यामुळे डॉक्टरांच्या गटातही आनंदाचं वातावरण आहे. प्रत्येक डॉक्टर आज लाल लक्झरी या ठिकाणी 4 आणि 5 BHK book करत आहे. इथून प्रवास करणारा प्रत्येक वाटसरू हा त्या रस्त्यासाठी श्रेय घेणाऱ्या अधिकारी, कॉन्ट्रॅक्टर, सरकार यांचे मनातल्या मनात एक विशेष आभार मानत आहे. चला तर मग आपण पुन्हा भेट देऊ अशा काही आर्थिक धरोहरा निर्माण करणाऱ्या शहापूरमधील प्रेक्षणीय स्थळांना. त्यासाठी फॉलो नक्की करून जा. Bye bye.